बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवडी गावामध्ये मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह कमेंट केल्याच्या मुळे एका ओबीसी कार्यकर्त्यामध्ये आणि देवडी गावातील मराठा समाज बांधवामध्ये प्रचंड मोठा तणाव निर्माण झाला आहे.
शांत बसा, बाकीचे सगळे शांत बसा.
मराठा आरक्षण जे काही जरांगे पाटलाचं सुरू होतं, त्या अ, जरांगे पाटलाच्या फेसबुकवर एक कमी पोस्ट आली ती. त्या पोस्टवर माझ्याकडून जे काय जरांगे पाटलाविषयी की झाकण झुल्या किंवा अजून एक अ, असा शब्द आहे तो अ, हे पोस्ट अ, हे केल्यामुळं, अनावधाने पोस्ट केल्यामुळं की मी मराठा समाजाची माफी मागतो.
सकल मराठा समाजाची.
सकल मराठा समाजाची माफी मागतो.
आरक्षण आमच्या हक्काचं.